औरंग्या विचारे स्वतःशीच, कैसा हा शिवबाचा बाळ, तसुवरही मागे न हटे डोळ्यातून पाखडी जाळ. मृत्यूलाही लाजविल तो असा मृत्युंजय होता, काळही सरला मागे असा तो निर्भय होता. हा सारा निधर्मी खेळ पाहुनी ढगाआड दडले चंद्रकोर, सह्यमाता म्हणे कसा पोर का झाला माझा पोर. रक्ताचा थेंब गळता साखळदंड थरकला, रक्ताचा थेंब गळता साखळदंड थरकला. येवनी रावणाच्या दरबारात रौद्र मारुती गरजला, येवनी रावणाच्या दरबारात रौद्र मारुती गरजला. मग शंभूराजे म्हणतात, कोणास नाही बदलो आज मी, मृत्यूलाही कवटाळीन मी. कोणास नाही बदलो आज मी, मृत्यूलाही कवटाळीन मी. चितीतल्या ठिणगीतूनही वनवा होऊन अवघा यवन जाळीन मी. चितीतल्या ठिणगीतूनही वनवा होऊन अवघा यवन जाळीन मी. जाता जाता वधल माझं शंभूराज, अखेर रानकुत्र्यांनी फाडला वनराज. अखेर रानकुत्र्यांनी फाडला वनराज. छत्रपती संभाजी महाराज म्हणजे जगाच्या इतिहासातील एक महान अजिंक्य योद्धा. दुर्दैवाने 9 शंभूराजांनी अखेरचा श्वास घेतला. त्या शंभूराजे बलिदान भूमीचा संपूर्ण इतिहास या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, मी विश्वजित सूर्यवंशी. चला तर मग जाणून घेऊयात तुळापूरचा हा रक्तरंजित इतिहास. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या 5 प्रश्नांची उत्तरे मिळून जातील. इसवी सन 1689च्या सुरुवातीला संभाजी महाराजांनी त्यांच्या महत्त्वाच्या सरदारांना बैठकीसाठी कोकणात संगमेश्वर येथे बोलावले. 1 फेब्रुवारी इसवी सन 1689 रोजी बैठक संपवून संभाजी महाराज रायगडाकडे रवाना होत असतानाच औरंगजेबाचा सरदार मुकर्रब खान याने महाराजांच्या नजीकच्या मदतीने संगमेश्वरावर हल्ला केला. मराठ्यात आणि शत्रूच्या सैन्यात चकमक झाली. मराठ्यांचे संख्याबळ कमी होते. प्रयत्नांची शर्थ करूनही मराठे शत्रूचा हल्ला परतून लावू शकले नाहीत. शत्रूंनी संभाजीराजांना व त्यांच्यासोबत असलेल्या कवी कलशांना जिवंत पकडले. नंतर 40 दिवस महाराजांवर आणि कवी कलशांवर अत्याचार करण्यात आले आणि नंतर तुळापूरला आणले. पुणे शहरापासून जवळपास 35 किलोमीटर अंतरावर Tulapur हे गाव आहे. याच ठिकाणी औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची हत्या केली होती. मित्रांनो, महाराजांच्या 2 समाधी आहेत. त्यातील एक समाधी सध्या आपण जिथे आहोत ते म्हणजे Tulapur गावातील आणि दुसरी म्हणजे Tulapur गावाजवळ वडू गावातील, जिथं संभाजी महाराजांना अग्नी देण्यात आली होती. आता आपण तुळापूरमधील महाराजांच्या समाधीवर नतमस्तक होऊया. मुघलांनी पकडल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज आणि त्यांचे सल्लागार कवी कलश यांना औरंगजेबापुढे किल्ले बहादूरगड, आत्ताचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. औरंगजेबाने संभाजी महाराजांना सर्व किल्ले त्याच्या स्वाधीन करून स्वतंत्र जीवन जगण्याचे किंवा धर्मांतरण करून इस्लाम धर्म स्वीकार करून मुसलमान बनल्यास जीवनदान देण्याचे मान्य केले. पण संभाजी महाराजांनी त्याला स्पष्टपणे नकार दिला. त्यानंतर औरंगजेबाने संभाजी महाराज आणि कवी कलश यांची विदूषकाचे कपडे घालून अत्यंत मानहानीकारक अशी धिंड काढण्यात आली. त्यांचे डोळे फोडले, जीभ छाटली, कानात शिशे वतले, तरीही संभाजी महाराज तयार झाले नाहीत. शेवटी 40 दिवस दोघांनाही नरकयातना देऊन क्रूरपणे अत्यंत हालहाल करून ठार मारायचा आदेश औरंगजेबाने दिला. संभाजी महाराजांच्या समाधीकडे जाताना उजव्या बाजूस महाराजांचा पूर्णाकृती पुतळा पाहायला मिळतो. महाराजांचे बरेचसे पुतळे हे उभे आहेत. यामागचं कारण असं असावं की महाराजांचं न थांबता न थकता 9 वर्षाचा संघर्षमय प्रवास. आणि पुतळ्याच्या समोरच कवी कलशांची देखील समाधी आहे. कवी कलश हे छत्रपती संभाजी महाराजांचे परममित्र, सहाय्यक होते. महाराजांसोबत कवी कलशांवर देखील 40 दिवस अत्याचार करण्यात आले. कवी कलशांच्या समाधीपासून थोडं पुढं गेल्यावर छत्रपती संभाजी महाराजांची समाधी आहे. मित्रांनो, असं म्हणतात की हीच ती जागा जिथे संभाजी महाराजांना बांधून ठेवलेलं. महाराजांनी त्यांच्या 9 वर्षाच्या काळात 120हून अधिक लढाया केल्या. त्यातील एकही पराभव नाही असा एकमेव योद्धा. एक नाही, दोन नाही, तब्बल 13 भाषांचे ज्ञान, 4 वैचारिक ग्रंथ अशा महापराक्रमी महाराजांच्या समाधीवर आता आपण नतमस्तक होऊया. संभाजी महाराजांच्या समाधीच्या आणि कवी कलशांच्या समाधीच्या अगदी मध्यभागी महादेवाचं संगमेश्वर मंदिर आहे. मित्रांनो, या मंदिराचा इतिहासही खूप प्राचीन आहे. इसवी सन 1633 साली छत्रपती शहाजीराजे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता, अशा काही नोंदी आपल्याला इतिहासात वाचायला मिळतात. मंदिराचे बांधकाम प्राचीन पद्धतीचे असले तरीही मंदिर आजही चांगल्या स्थितीत आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाण्याआधी डाव्या बाजूला विठ्ठल रुक्माई तर उजव्या बाजूला श्री गणेशाची मूर्ती आहे. मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊन महादेवाचे दर्शन घेतले. प्राचीन शिवमंदिराचे दर्शन झाल्यानंतर आता आपण जाणार आहोत भीमा, भामा आणि इंद्रायणी या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमाकडे. धर्मवीर गडावर 29 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर महाराजांना व कवी कलशांना तुळापूरला आणण्यात आलं. खरं तर Tulapur हे धर्मवीर गडापासून 90 किलोमीटर लांब आहे. तरी महाराजांना तुळापूरला का आणलं असावं? त्यासाठी दोन गोष्टी महत्त्वाच्या होत्या. पहिली तर भीमा, भामा आणि इंद्रायणी नदीचा त्रिवेणी संगम. संगम म्हणजे हिंदूंचं पवित्र स्थान. आणि दुसरी म्हणजे तुळापूरला जास्तीचे डोंगर नाहीत आणि औरंगजेबाचं सैन्य 2 लाखाच्या आसपास. डोंगरदऱ्यांच्या ठिकाणी नेलं तर मराठे कसंही महाराजांना सोडवून घेऊन जाऊ शकतात. त्यामुळं औरंग्या 2 लाखाचं सैन्य घेऊन तुळापूरला निघाला. मित्रांनो, या कमानीतून आतमध्ये गेल्यावर आपल्याला इथे या तीन नद्यांचा त्रिवेणी संगम पाहायला मिळतो. 40 दिवस अत्याचार सहन केल्यानंतर 11 मार्च 1689 रोजी औरंगजेबाच्या आज्ञेवरून छत्रपती संभाजी महाराजांचे मस्तक कलम केले गेले आणि महाराजांच्या शरीराचे तुकडे तुकडे करून याच नदीच्या काठावर फेकले गेले. औरंगजेबाने फरमान काढले की कोणीही या तुकड्यांना हात लावणार नाही. त्यावेळी तुळापुरात मुघलांचे जवळपास 2 लाख सैन्य होते. त्यामुळे इच्छा असूनही ते देहाचे तुकडे कोणीही एकत्र करत नव्हते.
त्याचवेळी नदीकाठी धुणं धुण्यासाठी आलेल्या जनाबाई परटींने शंभूराजांच्या देहाचे तुकडे पाहिले. जनाबाईंसोबत गोविंद महार आणि वडू गावातील काही नागरिकांनी महाराजांच्या देहाचे तुकडे एकत्र केले. पण तेव्हा महाराजांच्या देहाला अग्नी देण्याची वेळ आली त्यावेळी औरंगजेबाच्या भीतीने कोणीही समोर यायला तयार नव्हते. त्याचवेळी तिथे थांबलेल्या गोविंद महारायांनी औरंगजेबाला न घाबरता आपल्या गावाच्या शिवारातील मालकी हक्काची जमीन महाराजांच्या अंत्यसंस्कारासाठी दिली. ज्या ठिकाणी महाराजांच्या शरीराचे अंत्यसंस्कार करण्यात आले त्या पवित्र वडू गावात महाराजांची दुसरी समाधी आहे. मित्रांनो, Tulapurला आल्यावर तुळापूरचा इतिहास पाहिल्यावर खरंच डोळे भरून येतात. आयुष्यात कधीही वाटलं ना खूप दुःख आहे तर आपल्या शंभू महाराजांना एकदा आठवा. खरंच किती त्रास सहन केला आपल्या राजांनी. मित्रांनो, तुम्हीही तुळापूरला जाऊन नक्की भेट द्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाबाई साहेबांचा विजय असो. आपल्या संभाजीराजांचं नाव पाण्यात टाकलं तर बुडत नाही, वाऱ्यावर सोडलं तर उडत नाही, असं आपल्या संभाजीराजांचं नाव आहे. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर प्राण वाहिला ना, महाराष्ट्राचा हिरा म्हणून कीर्ती रूपी राहिला. श्रीमंत योगी सर्व सुखाचा त्याग करून कीर्ती रूपी राहिला. धन्य तुळापूरच्या माई भूमीवर कीर्ती रूपी राहिला. हात तोडले हार जाईना मी मराठाना, डोळे काढिले हार जाईना मी मराठाना, जीभ कापली हार जाईना मी मराठाना, मी मराठाना. काय करावा काय करावा मराठी धर्माला, औरंगजेबाने हात लावतो त्याच्याच कर्माला. काय करायचे काय करायचे मुस्लिम धर्माला, गळाभर सोनं कुंकू नाही कपाळाला. शिवशंभूचे बंधू राजाराम आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. आणि धनाजी आणि ठोजी आणि संताजी आले सोदेला, धन्य तुळापूरच्या माई भूमीवर आले सोदेला. शिर मस्तकी धरून यांनी कल्लोळ केला, कल्लोळ केला. खालच्या टोकापासून वरल्या टोकापर्यंत लाडला माझा, लाडला माझा, लाडला शंभूराजा.
नका इसरू बलिदान शंभूचे, नका इसरू बलिदान, कसे इसरू बलिदान शंभूचे, कसे इसरू बलिदान. हर हर महादेव.
महादेव.